amravati त बनावट मनपा कर्मचारी पकडला, खोटे ओळखपत्र तयार करून फसवणूक. मनपा विभागातच तोतया कर्मचारी सक्रिय, सिटी कोतवाली पोलिसांकडून गुन्हा दाखल. बनावट मनपा कनिष्ठ लिपिक ओळखपत्रासह आरोपी गजाआड. खोट्या ओळखपत्राच्या आधारे मनपाच्या विभागात घुसखोरीचा प्रयत्न. सतर्क मनपा कर्मचाऱ्यांनी उघडकीस आणला तोतया कर्मचाऱ्याचा कट. बनावट ओळखपत्राचा गैरवापर करणाऱ्या आरोपीचा पर्दाफाश. सिटी कोतवाली पोलिसांनी घेतली आरोपीची कसून चौकशी. मनपा कार्यालयात फसवणुकीचा प्रकार उघड, खोट्या लिपिकाचा पर्दाफाश. मनपा कर्मचाऱ्याच्या सतर्कतेमुळे बनावट कर्मचाऱ्याचा भांडाफोड. amravati महापालिकेत बनावट कर्मचारी पकडला, पोलीस तपास सुरू. amravati त बनावट मनपा कर्मचारी पकडला, खोटे ओळखपत्र तयार करून फसवणूक. मनपा विभागातच तोतया कर्मचारी सक्रिय, सिटी कोतवाली पोलिसांकडून गुन्हा दाखल. बनावट मनपा कनिष्ठ लिपिक ओळखपत्रासह आरोपी गजाआड. खोट्या ओळखपत्राच्या आधारे मनपाच्या विभागात घुसखोरीचा प्रयत्न. सतर्क मनपा कर्मचाऱ्यांनी उघडकीस आणला तोतया कर्मचाऱ्याचा कट. बनावट ओळखपत्राचा गैरवापर करणाऱ्या आरोपीचा पर्दाफाश.